चायना मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेमध्ये सात्विक साईराज रंकीरेड्डी आणि चिराग शेट्टी या भारतीय जोडीला पुरुष दुहेरीच्या अंतिम फेरीमध्ये पराभव पत्करावा लागला आहे. चीनमधल्या शेन्झेन इथं आज झालेल्या अंतिम सामन्यामध्ये अग्रमानांकित किम वोन हो आणि सेओ संग जे या दक्षिण कोरियाच्या जोडीनं भारतीय जोडीला एकोणीस एकवीस, पंधरा एकवीस असं पराभूत केलं. भारताच्या आनंदकुमार वेलकुमार यानं चीनमध्ये झालेल्या जागतिक स्पीड स्केटिंग अजिंक्यपद स्पर्धेमध्ये बेचाळीस किलोमीटर मॅरेथॉनमध्ये सुवर्णपदक पटकावत इतिहास रचला आहे. या स्पर्धेत त्यानं दोन सुवर्ण आणि एका कांस्य पदकाची कमाई केली असून बावीस वर्षांच्या आनंदकुमारनं काही दिवसांपूर्वी एक हजार मीटर स्पर्धा विक्रमी वेळेमध्ये पूर्ण केली होती. यामध्ये सुवर्ण तर पाचशे मीटर स्प्रिंट स्पर्धेमध्ये कांस्य पदक मिळवून भारताचा पहिला स्पीड स्केटिंग अजिंक्यपद विजेता बनण्याचा बहुमानही त्यानं पटकावला होता. आनंदकुमारच्या या ऐतिहासिक कामगिरीमुळे भारतीय स्पीड सेटिंग स्केटिंगला जागतिक स्तरावर महत्त्वाचं स्थान प्राप्त झालं आहे. क्रिकेट. संयुक्त अरब अमिरातीमध्ये सुरू असलेल्या आशिया चषक ट्वेंटी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेमध्ये सुपर फोरमध्ये आज भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये सामना होणार आहे. याआधी गट अ मध्ये झालेल्या सामन्यामध्ये भारतानं पाकिस्तानवर एकतर्फी विजय मिळवला होता. या सामन्याला आज रात्री आठ वाजता सुरुवात होईल.